नायकमध्ये तो तुमचा सीन एक्झॅक्टली.
हो, आई होती, पण ती वेगळी होती बघ ना कितीतरी.
आणि तो जो सीन आहे तो बॉम्बस्फोटाचा, तो म्हणजे ज्यांना हे सगळं खोटं आहे हे कळत होतं नव्हतं कळत, त्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये त्या सीन नंतर पाणी आलं होतं.
बापरे, सॉलिड नायक. हो, बापरे, हो,
तो इतका अंगावर येणारा सीन होता.
फारच सुंदर चित्रपट. परत तो शंकरचा चित्रपट, म्हणजे शंकरसारखा ग्रेट डिरेक्टर त्या काळात मी म्हटलं हो हो हा चित्रपट घ्यायचाच, म्हणजे एकतर रोलही चांगला होता आणि सगळंच छान होतं तेव्हा.
हम्म. हो. अगदी.
<chuckles>
ताई, पण या सगळ्यामध्ये ना आपण प्रोफेशनली जेव्हा इतके ऍक्टिव्ह असतो, पर्सनल लाईफकडे आपल्या थोड्या प्रमाणात दुर्लक्ष होऊ शकतं किंवा ना 50-50 अनेकदा होतच असं नाही, राईट?
हो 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 हो
यावर तुमचं काय मत आहे? 50-50 असतं, कधी एखादं पारडं जड असतं, एखादं खाली असतं, काय असतं?
हो, असतं ना गं. आता मी तर कायम काम करत आले, मुलं होत गेली तशी पण लग्नाच्या आधी पण करत होते.
हो. हो.
तिकडेच माझा नवरा भेटला, मग त्याच्याबरोबर लग्न केलं मग. पण तेव्हा कसं ते करिअर नव्हतं. जेव्हा ते तुमचं करिअर होतं किंवा टेलिव्हिजन जेव्हा आलं, डेली सोप जेव्हा आले, तेव्हा मग जास्त काळ ते हे.
करिअर होतं.
आता नाटकापुरतं काय म्हणेन तर दौरे असायचे तेव्हा, पण तेव्हा माझा काय मुलं बिलं नव्हती, तर I was fine.
हं, हं.
असतं ना गं निश्चितपणे. त्याच्यामुळे तुम्हाला घरचं इन्फ्रास्ट्रक्चर माझ्या मते खंबीर ठेवावं लागतं.
हं.
आणि तिथे मला दिलीपची उणीव खूप भासते, कारण आम्ही इतकं परफेक्ट ते आयुष्य जगत होतो. दोघेही काम करत होतो, तो बँकेत होता, दोन मुलं आलटून पालटून बघायचो किंवा त्यांना घेऊन मी घेऊन गेलेली खूप वेळा मुलांना.
हं. हां.
म्हणजे बादल चित्रपटाला आम्ही सिमल्याला होतो, 25 दिवस माझं शूट होतं, मग मी मुलांनी शाळा बुडवून घेऊन गेले होते. कारण तो अनुभव, जीवनाचा अनुभव जास्त महत्त्वाचा आहे असं. आणि त्यांना खरोखरच ते अनुभव छान मिळाले. किंवा महात्मा वर्सेस गांधी नावाचं माझं इंग्लिश नाटक होतं, त्याचा अमेरिका दौरा होता आणि मग तेव्हा मी घेऊन गेले होते मुलांना.
हं. हं, हं, हं. ताई, पण आत्ता सगळे असं म्हणतात तिकडे घेऊन गेलीयेस?
1.5 महिना होता आणि सुट्टी संपून पुढे शाळा सुरू होणार होती, पण मग दिलीपने मी ठरवलं की नाही नाही, परत जीवनाचा अनुभव जास्त महत्त्वाचा आहे.
वॉव! हा किती प्रॅक्टिकल, पण किती प्रॅक्टिकल विचार होता हा, की हा अनुभव पण येऊ देत नाही.
प्रॅक्टिकल नाही, आता घर होतच किंवा मला असं वाटलं की एक्सपोजरचा प्रश्न होता. त्यांना हे दिसायला पाहिजे आयुष्य, आई बाबा कुठे जातात, काय करतात, हे नुसतं घरी बसून किंवा फॅन्सकडनं कळणं हे काय ही छान गोष्ट नाही आहे.
दिसायला हवं. हं.
They need to know what life one leads. ह्या उद्देशाने मी नेलं, दिलीप नाही न्यायचा अर्थात त्यांना, पण मी नेलेलं आहे.